आपले भाऊ जय पवार पार्थ पवार उद्यापासून दौरा करणार आहेत तर दुसऱ्या बाजूला आपण सुप्रता यांचा दौरा करणार कसं पाहता याकडे गोष्ट आठवड्यात अजित म्हटलं होतं कुटुंब कुठलं किंवा कुटुंबाला एकटं आणलं जाते त्यानंतर तुम्ही राष्ट्रवादी

माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहेत तुम्ही कशा पद्धतीने आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे म्हणजे त्याच्यामुळे आज खर तर मी फक्त पक्ष फक्त मी कार्यालय बघायला मी ते कुटुंब पवार साहेबांनी आज पहिल्यांदा राजकारणात आल्याबद्दल आपलं स्वागत केलेलं आहे आपल्याला ग्रामपंचायतीपासून वरती जायला आवडेल का डायरेक्ट आपल्याला आमदार खालू, खालून वर जायला आवडेल तुम्हाला माहिती आहे की कि मी किती ग्राउंड लेवलला काम करतो राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि ग्राउंड लेवल पासून काम ले करत आलोय आणि आणि जर उद्या वरती जायचं असेल तर ग्राउंड लेवलचा अनुभव खूप महत्वाचा आहे असं माझं मत फाउंडेशनच्या माध्यमातून विरी विरीची काम असतील वडाखोली करण्याची काम असेल ह्याला प्राधान्य देत आलेलंच आहात आपण भविष्यात आपले उद्दिष्ट काय असणार जे आपण करत आलो आहे ते आपण करत राहणार म्हणजे आज आपण पंधराशेपेक्षा जास्त विहिरी सोपले आणि आपलं चांगलं नशे का बुडलं बनायचं आणि पंच्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के विहिरींना पाणी लागलं असं चांगलं काम करत राहणार आहे शेवटी सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला वाटतंय की पाणी पाणी सगळीकडं असलं पाहिजे आता दुष्काळ पण आहे त्याच्यामुळे पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार आज विजित केले नाही पण लोकसभेच्या निवडणुकीच्या आयुष्याने प्रचार दौऱ्याचं प्रत्यक्ष सभा घेणार आहे येणाऱ्या लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे आणि पवार विरुद्ध पवार असा संघर्ष देखील पाहायला मिळणार आहे त्याबद्दल काय सांगा अजून उमेदवार ठरलेले नाही त्याच्यामुळे ठरल्यावर आपण बोलू दोघांचे पण रथ विकासाला तालुक्यामध्ये फिरू लागले त्यामुळे दोन्ही उमेदवार असले तर अजून ठरले नाहीत जर ठरले तर तुम्ही कशा पद्धतीने तर बघू आज आज पवार साहेबांनी राजकारणात याचं स्वागत केलेलं आहे परंतु कायम कधी राजकारणाच्या बरोबर न राहिलेले वडील श्रीनिवास पवार

हिंदी में जानना चाहेंगे शरद पवार में क्या, कैसा लग रहा है और यही मैं क्या है कि बहुत सालों से इधर बारामती में काम कर रहा हूँ इसलिए ये ऑफिस को मैं अभी देखने के लिए आया हूँ लोकसभा चुनाव में भी आप सक्रिय हो सकते हैं मरा चल ओके धन्यवाद